आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
171.
ए बाबा गोरे जाईल कर 75.
175 रुपये जाहिरात.
जाहिरात.
100, 110, 20, 30, 40, 50, 52, 55, 56, 58, 60, 61, 62, 65, 66, 68, 170, 170 रुपये खाली.
22. ए राजा 56 61 66 खाली
110, 12, 15, 20, 30, 35, 35, 40, 42, 55, 50, 52, 55, 60, 61, 62, 65, 66, 170, 170,
21 40 51 60 65 68. ए पाहिलं नाही भेटत का? कर 75. जाहिरात जाहिरात.
175 रुपये जाहिरात.
30 60 करा 75 खाली
40, 50, 60, 62, 65, 175 रुपये खाली. 50, 52, 55 जाहिरातची 160, 61, 62, 63, 64, 165, 170 रुपये जाहिरात.
61 हे लिखेले 50 रुपये. 40 60
50, 52, 55, 60, 62, 65, 170 रुपये जाहिरात.
जाहिरात 40 65 80 90
40, 50, 60, 70, 71, 80, 81, 190 रुपये जाहिरात. 110, 20, 30, 40, 55, 50, 55, 60, 65, 165, ये मार्क 55, 161, 161 रुपये खाली.
41 51 61 करा मार्क खाली
30, 35, 36, 150 रुपये, 155 रुपये याची.
31 करा 55
110, 20, 30, 40, 50, 52, 55, 60, 62, 65, 70, 71, 72, 175, 175 रुपये ये मार्क.
45 60 करा 70 खाली
30, 35, 40, 55, 50, 60, 62, 65, 70, 75, 78, 80, 185 रुपये जाहिरात.
60 71 करा 85
55, 161 रुपये जाहिरात.
करा 61 जाहिरात 50
50, 60, 70, 71, 175, 175 रुपये जाहिरात.
करा 75 जाहिरात
30, 32,
100
100, 110, 20, 30, 40, 50, 60 खालीची 170, 72, 75, 80.
50 जाहिरातचे 80
अरे काय झाले?
जाईल पुढे डार्के एक तर तीन एक पाहिलं नाही पुढे काय बोलत
10 गोणे, 10 गोणे. 185 रुपये, 185 रुपये जाहिरात. 30, 32, 35 खालीचे 50, 160 रुपये खालीच बाई.
31 करा 60 खाली
61, 71, 75 रुपये खालीच बाई. 30, 35, 36, 40, 50, 55, 56, 60, 62, 65, 170 रुपये खालीच बाई.
35 51 61 करा 70 परत
40, 150, 60, 70, 80, 85 कर 90.
60 करा जाहिरात. मला बोलते टाईट केले तुम्ही मग परत.
10 गोणे.
108, 154, 171,
खालीच बोलतोय मला आम्ही काय. हा, दोन्ही पण
75 करायचं.
त्याच्या मजाला विचारून.
बोल क्या
अरे छोटा है फिर ये क्या तुम कर रहे हो?
अरे माल क्या है, अरे देखना तो है का माल के
ये अरे माल
सोना सोना
जरा
नहीं
सोना सोना.
सोना है.
अरे ये 60 रुपए से ऊपर तक गया नहीं हो.
171.
हाँ
तुमने मुबारक ने अभी फोन किया था ना.
तेरा पाहिजे.
171 हुआ, बोलना क्या करते जाएगा फिर.
नहीं नहीं नहीं, जाने दो.
अरे तुम्हारे
और 110 और 100 किती इसमें इतने.
नहीं
75,
नहीं नहीं नहीं, 75 रुपया क्या बेचेंगे? 60 रुपए के ऊपर नहीं ले मुबारक.
171 हुआ. 171 रुपये माल ऐसा है, मिलेगा क्या? 10, 12, 13, 14, 15, 75 चालते.
11, 20,
25, 30, 35, 36, 40 काका 151,
35. कपिल बोले. अरे काय करतो बघ ना, मुक्कल साईज आहे.
55 रुपये जी, 70 रुपये जाहिरात.
तर कपिल बोले, कपिल.
23, 123, 24, 25, 26, 30, 32, 35, 40, 55, 50, खालीचे 61.
30, 40, 51,
अरे क्या माल आहे. 165, 66, 67, 170, 170 रुपये.
66. खरं ती मार्क.